नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
ब्राह्मण सभा डोंबिवली तर्फे आयोजित दहा बटूंचा सामूहिक व्रतबंध सोहळा अत्यंत यशस्वी आणि भव्य स्वरूपात संपन्न झाला. साधारण गेल्या चाळीस वर्षापासून हा सोहळा ब्राह्मण सभा आयोजित करीत असून हे आयोजन केवळ धार्मिक विधीपुरती मर्यादित न राहता एक सुसंस्कृत, शिस्तबद्ध आणि भावनिकदृष्ट्या समृद्ध असते असा अनुभव सर्व उपस्थितांनी दिला. या वर्षीचे नवीन वैशिष्ट्य म्हणजे एक मे रोजी ग्रहमख व केळवणाचे देखील आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण सोहळ्याच्या आयोजनाची आणि नियोजनाची धुरा प्रकल्प प्रमुख मृणाल सबनीस यांनी कार्याध्यक्ष संजय कानिटकर, सरिता आपटे, शैलेश जोशी, श्रीपाद कुलकर्णी, सलील घुले ह्यांच्या सहाय्याने समर्थपणे पेलली. सोहळ्याची सुरुवात पहाटे साडेपाच वाजता मंगलध्वनीने झाली. बटूंचा मुंजविधी, गायत्री मंत्र दीक्षा, यज्ञोपवीत धारण, आचमन संकल्प आणि होम भिक्षावळ इत्यादी सर्व धार्मिक प्रक्रिया शास्त्रोक्त पद्धतीने गोडसे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाले. चौलकर्मापासून अष्टवर्ग पंगतीपर्यंत सर्व व्यवस्था सुनियोजित होती. प्रत्येक विधीमध्ये धार्मिक शिस्त आणि परंपरेची पूर्तता होती. संपूर्ण कार्यक्रमाची आखणी अत्यंत बारकाईने केली होती. बटू आणि त्यांच्या कुटुंबियासाठी स्वतंत्र व्यवस्था, पाहुण्यांची आसन व्यवस्था, भोजन व्यवस्था इत्यादी गोष्टींचे उत्तम नियोजन करण्यात आले होते. भिक्षावळीची बग्गीमधून काढलेली वरात, गणेश मंदिरात गणेशाचे दर्शन इत्यादी कार्यक्रम पण हौसेने आयोजित केले गेले. सायंकाळी साडेपाच वाजता पूर्ण विधीची सांगता झाली. त्यानंतर उपस्थित सर्व बटूंना आणि त्यांच्या पालकांना भेटवस्तू आणि आशीर्वाद देऊन सन्मानित करण्यात आले. या उपक्रमामुळे बटूंच्या जीवनातील एक महत्त्वाचा टप्पा सामूहिक आणि आनंदमय वातावरणात संपन्न झाला. बटूंच्या आईवडिलांनी ब्राह्मण सभेच्या अतिशय चोख आणि पारंपरिक आयोजनाचे मनापासून कौतुक केले. त्यांनी कार्यकर्त्यांचे विशेष आभार मानले. तसेच हा महत्त्वाचा दिवस त्यांच्यासाठी अविस्मरणीय आणि मंगलमय संपन्न झाला अशी प्रतिक्रिया यावेळी देण्यात आली. या सामूहिक व्रतबंध सोहळ्याच्या माध्यमातून केवळ धार्मिक विधीच नव्हे तर समाजात एक परंपरा, संस्कार आणि सांस्कृतिक मूल्याचे महत्त्व अधोरेखित झाले. ब्राह्मण सभेने हे आयोजन करून समाजाच्या सांस्कृतिक जीवनात एक प्रेरणादायी आदर्श निर्माण केला.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.